हॅपी मकर संक्रांती सगळ्यांना. नमस्कार, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर पाक न करता एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटी तीळ घेतलेले आहे. तर वजनाने म्हणाल तर हे अर्धा किलो तीळ आहे. तर हे स्वच्छ निवडून घेतलेले आहे. तर आता यासाठी आपण दोन वाटी तिळाला एक वाटी शेंगदाणे, दोन ते तीन चमचे तूप घेतलेला आहे आणि चार विलायची घेतलेली, अर्धा किलो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. तर चला आता आपण एक एक करून सगळ्या वस्तू भाजून घेऊया. तर सुरुवातीला शेंगदाणे हे मध्यम आचेवर छानपैकी खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे, त्यामुळे आतून कच्चे राहणार नाही याची काळजी घ्यायची. तर आपले शेंगदाणे चांगले भाजून झाले, ते एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तर शेंगदाणे काढून झाले तर आता त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला कमी गॅसवर एकदम छानपैकी खमंग असे भाजायचे आहे. तर इथे आपले दोन वाटी तीळ होते, त्यामुळे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. दोन वाटी तिळासाठी एक वाटी शेंगदाणे हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आता चला आपले तीळ पण इथे चांगले भाजून झाले. आता हे आपण काढून घेऊया आणि गॅसची फ्लेम ही मीडियम आहे, त्यामुळे एकदम छानपैकी आणि खमंग असे तीळ भाजले गेले. तर आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तीळ थंड होईपर्यंत आपण शेंगदाणे थंड झालेले आहे त्याची साल काढून घेऊया. मी कॉटनच्या रुमालावर सगळे शेंगदाणे पसरवून हाताने चांगले चोळून घेतलेले आहे. हाताने चांगले चोळून घेतल्यामुळे छानपैकी आपले शेंगदाण्याची साल निघते. तर बघू शकता एकदम मस्तपैकी साल निघालेली आहे. आता ती आपण यांनी चाळून घ्यायची किंवा पाखडून घेतली तरीही चालेल. तर आता बघू शकता छानपैकी आपले सगळी साल निघाली आहे. तर शेंगदाणे सगळे साल काढून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता तीळ पण आपले थंड झालेले आहे आणि आता थोडे थोडे करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घालून घेऊया आणि बारीक करून घेऊया. बारीक करताना आपल्याला जा थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे, एकदम बारीक करायचे नाही. तर तीळ पण आपले जाडसर अशी भरड तयार झालेली आहे आणि काही अख्खे तीळ पण मी ठेवलेले आहे. तीळ बारीक करून झाल्यावर लगेच त्याच भांड्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे आणि शेंगदाण्यामध्ये जे जाड शेंगदाणे होते मी तुन पुन्हा बारीक करून घेतलेले आहे. तीळ आणि शेंगदाणे आपले बारीक करून झाले. तर आता आपण हे हाताने मिक्स करून घ्यायची, कारण यामध्ये मी वेलची पावडर इथेच घातलेली आहे. आणि मिक्स करून झाल्यावर आता एक साईडला ठेवूया आणि कढई गरम केली. तर कढई आपली चांगली गरम केलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी एकदम कमी केल्यानंतर यामध्ये गूळ घालून घेतला. तर आपल्याला इथं अजिबात पाक बनवायचा नाही, फक्त आपण हा गूळ वितळवून घेणार आहोत. तर थोडा गूळ वितळल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतले आणि आता हा आपल्याला गूळ मिक्स करत राहायचा आहे जोपर्यंत याच्या गुठळ्या आहेत त्या पूर्णपणे वितळत नाही. तर सगळा गूळ चांगला वितळवून झालेला आहे, तर बघू शकता. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण ही कढई खाली उतरवून घेऊया. खाली उतरवून घेतल्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं. आता आपल्याला एक गरम करायची अजिबात गरज नाही आणि गूळ पण चांगला वितळला आहे आणि हे साहित्य घातल्यावर आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एकदम कोमट असं हे मिश्रण होतं, जराही लाडू कडक बनत नाही. तर छानपैकी आपलं मिश्रण हे मिक्स झालेलं आहे. तर आपलं हे मिश्रण जराही गरम नाही, एकदम कोमट असं आहे, त्यामुळे लाडू बनवायला अजिबात प्रॉब्लेम येत नाही आणि चटका जराही बसत नाही. तर आता चला आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता एक एक करून आपण सगळे लाडू एकदम पटापट असे बनवून घेऊया. जराही मिश्रण कडक होणार नाही आणि लाडू पण एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळतील असे होतात. तर आता बघू शकता लाडू एकदम छानपैकी तयार झालेला आहे. तर आता आपण तर चला आता आपण असे सगळे लाडू बनवून घेऊया आणि हे मिश्रण जरी थंड झालं तरी याचे लाडू बनवायला अजिबात कठीण जात नाही, एकदम सहज असे लाडू बनतात आणि एकदम गोल गरगरीत मऊसूत असे बनतात. तर आता सगळे लाडू आपण बनवून घेऊया. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तोंडात टाकताच विरघळतील असे आपले एकदम मऊसूत लाडू तयार झालेले आहे. तर नक्की अशा पद्धतीने करून बघा आणि मी तुम्हाला शेवटचा लाडू पण तोडून दाखवणार आहे. तर आपल्या अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये दोन प्लेट भर एवढ्या लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. तर मी तुम्हाला आता एक लाडू तोडून दाखवते. बघू शकता एकदम सहज असा लाडू तुटला जातो, मऊसूत असा आपला तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.